अरे देवा, एक सांगायचंच राहिलं, अचानक घाईघाई लक्षात आलं म्हणून आपणाला सगळ्या सांगण्यासाठी तातडीने आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. अरे नवरात्री उद्या सुरू होत आहे ना, म्हणून मग ते सांगायचं राहून गेलं म्हणून सांगायला आलोय. तत्पूर्वी आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, नवरात्री उद्या 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होत आहे आणि या नवरात्रीमध्ये अनेक जणांचे प्रश्न खूप आहेत, परंतु त्यातील एक प्रश्न म्हणजे नवरात्रीत अखंड ज्योत लावावी का आणि का लावताय याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याचं महत्त्व काय आहे, त्याला मान्यता काय आहे आणि त्याचे नियम काय आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते हे आपणा सर्वांना माहिती आहे. मातेला प्रसन्न करण्यासाठी 9 दिवस उपवास करून मातेसाठी अखंड ज्योत पेटवली जाते. तुम्हीही अखंड ज्योत प्रज्वलित करत असाल तर या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. नवरात्रीमध्ये 9 देवीच्या रूपांची पूजा केली जाते. मातेला प्रसन्न करण्यासाठी 9 दिवस अनेक जण उपवास करत असतात आणि मातेसाठी अखंड ज्योत पेटवत असतात. तुम्ही अखंड ज्योत प्रज्वलित करत असाल तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. नवरात्रीमध्ये देवीची पूजा आपण करतो, देवीला प्रसन्न करण्यासाठी उपवास तापास करतो, नवे नवे तर आपण घटस्थापना करतो. तसेच 9 दिवसांसाठी अखंड ज्योत पेटवली जाते. अखंड ज्योती म्हणजे 9 दिवस न विझणारी ज्योत आणि प्रतिपदेच्या दिवशी कलशाच्या स्थापनेच्या वेळी ही ज्योत प्रज्वलित केली जाते. तुम्ही देखील नवरात्रीत अखंड ज्योत पेटवणार असाल तर त्यासंबंधी अनेक गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. अखंड ज्योत का पेटवतात आणि या संबंधीचा नियम नक्की काय आहे? तर मित्रांनो, मान्यतेनुसार घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर अखंड ज्योती पेटवली जाते. अखंड ज्योती म्हणजे अशी ज्योत की जी खंडित होत नाही. अखंड प्रकाशाने घरात समृद्धी येते आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात म्हणून अखंड ज्योत पेटवली जाते. अखंड ज्योतीचे नियम काय आहेत? जर अखंड ज्योत तुम्ही पेटवत असाल तर लक्षात ठेवा की त्यासाठी ज्योतीचा दिवा आणि वात इतका मोठा असावा की तो बराच काळ जळत राहील. अखंड ज्योत सांभाळायची आहे म्हणून लक्षात ठेवा की स्नान करून शुद्ध झाल्यावर अखंड ज्योतीत तूप तेल टाकत राहावे. अखंड ज्योतीला कधीही घाणेरड्या हाताने स्पर्श करू नये. अखंडी ज्योत लावण्यासाठी वापरलेला दिवा तुटलेला दिवा वापरू नये. या दिव्याची वातही अखंड ज्योतीसाठी योग्य असायला हवी. अखंड ज्योत तांदळाने भरलेल्या ताटात असावी. देवीजवळ जमिनीवरती नाही तर तांदळाने भरलेल्या ताटात अखंड ज्योत ठेवली जाते. ज्या ठिकाणी ज्योत पेटत आहे त्या ठिकाणी कुलूप लावू नये, म्हणजेच ती खोली प्रकाशित असावी. 3-4 तास जळत राहतील इतके तूप त्यात भरावे. अखंड ज्योत विझलेली नाही हे पुन्हा पुन्हा तपासावे. कन्यापूजेनंतर अखंड ज्योत आपोआप संपते आणि जर कधी कोणत्या कारणास्तव तुम्ही घरात अखंड ज्योत लावू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या नावाने असलेल्या अखंड ज्योतीचे साहित्य एखाद्या मंदिरात दान करावे. मित्रांनो, ही माहिती केवळ श्रद्धा आणि विविध माध्यमांवरती आधारित आहे. याचं अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्या. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अंबे माते की जय.